नमस्ते, मी साजन ओहोळ. आज बुलढाणा तालुक्यातील केसापूर या गावात आपण आलेलो आहोत. निवृत्ती चव्हाण सर आणि भानुदास शेवाळ सर यांच्या मार्फत आपण या मावशींना समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमिक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर त्यांना काहीतरी त्रास होता यासाठी आपण त्यांना दिलेलं होतं. तर आपण त्यांना विचारूया की काय फरक पडलाय. नमस्ते मावशी, तुमचं नाव सांगा.
निर्मला दिलीप चव्हाण.
ओके, तुम्ही हे आपलं औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
त्रास गॅप होता.
हा, मोठ्या मोठ्या पुढे व्हिडिओ करा.
गॅप होता. शिरचेप केली होती एका बाजूची, डाव्या बाजूची.
हा, ओके.
हा, आता किती वर्षापासून, 7-8 वर्षापासून होता मला त्रास.
7-8 वर्षापासून त्रास होता.
हा हा.
आणि हे आपलं औषध तुम्ही किती दिवसापूर्वी घेतले?
ते आता दिवाळीच्या अगोदर घेतलं.
ओके, आणि हे औषध घेतलं किती दिवसापासून फरक चालू झाला?
घेतल्या ना मला 4 दिवसांना फरक पडला घेतल्याबरोबर.
4 दिवसापासून फरक पडला.
हा, 4 दिवसापासून फरक पडला. आता मला 2 महिने झाले समजा घ्यायले.
ओके Okay okay okay.
हा,
आता ह्या औषधाविषयी तुम्ही इतर लोकांना काय सांगता?
की सांगेल की घ्या, चांगलं आहे, जसं फरक पडतो, आयुर्वेदिक आहे.
ओके, चालतं, thank you.
हा हा.